सो दोन वाजून गेलेले आहेत आणि आम्ही थोडीशी शॉपिंग करतो जे कॅरेक्टरला लागणार आहे ते इथे दिसलं म्हणून.
गरीबलाच ही घेते. होय, गरीब लग्नाच्या आधी या अशा खरेदी.
घ्या घ्या पचास तोला. आम्ही कुठे पण गेल्यावर पहिले बघतो आम्हाला काय काय आवडतं काय नाही. घेतला? काय घेतला?
इयरिंग आगला.
आज रंगभूमी दिन आहे. खरं तर आमचं खूप भाग्य आहे की रंगभूमी दिनाच्या दिवशी आमचा प्रयोग लागतोय. सो खूप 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 एन्जॉय करेल, फुल धमाल होणार आहे, कारण की आमचे जे आयोजक आहेत एक नंबर काम केलेलं आहे.
फुल धमाल होणार आहे फुल.
ॲडव्हर्टाइजमेंट एवढी खास केली आहे ना, खतरनाक. Thank you thank you so much.
रंगमातीचा तू छंदवारीचा, शृंगार नारीचा हे भैरवा, सर्वात असा तू दुमदुमतो, तू गर्भकलेच्या अर्थात जन्मला.
नेपथ्य आला.
हे मामा तुझे बाच्याचे कार्याला, ये मामा, ये मामा तुझ, ये मामा, ये मामा तुझे कार्याला, ये मामा, ये मामा तुझे बाच्या कार्याला, ये मामा, ये मामा तुझे उशीर काय झाला, ये मामा. आता आपण हे चौतीसवा शो करणार आहोत आणि या चौतीसव्या शोची तयारी, हा जो शो आहे हा हाऊसफुल आहे कल्याण आचार्य अत्रे नाट्यगृहामध्ये. सध्या तयारी चालू आहे. काही कलाकार दिसत आहेत आपल्या या मंचावर. सेटअप चालू आहे. से ते शूटिंग झालीच नव्हती पहिला. हे सागर पण बघताय, सेटअपचं काम चालू आहे. आता पम्या बघतोय.
फटाफट फटाफट ले. ग्लास भरून ठेवतो दोघं जण.
सगळे आले, बहिणी, आत्या, मावश्या, सगळे वाटेकर सगळे आले.
परिवारच बनवलाय ना ते सगळं.
माईक बंद आहे ना, म्हणून तो तिकीट जास्त तुमच्याकडे गेली. दोनशे या.
तुम्ही इकडे नाही, थोडं फिरून घे, फिरवून फक्त.
हॅलो, हा
सर या. तुझं आहे का?
दुसरी लाईन पत्रकारांसाठी असते.
ठोकायला सोडाल का मला सगळे पत्रकार?
त्याच्यावर काढला ना महानगरपालिकेचा पैसा, असं काही काढायला
पहिली आणि दुसरी प्रमुख मान्यवरांनी पत्रकारांसाठी असते.
जमिनीचं नाही.
ती सर्व आपल्याला तिकिटावरती ॲडजस्ट करून बसायचं आहे.
गणपती बाप्पा विरायचा.
वक्रतुंड महाकाय
रंगभूमीची रणभूमी तू, रंगभूमीचा रंग जसा, मायभूमीचा स्पर्श खुळा तू, रसिक जनाचा प्राण सखा.
हा नाद तुझा, उन्माद तुझा, जल्लोष तुझा हे नटवरा.
संवाद तू, अनुवाद तू, संकल्पना तू, संहिता.
राम, असं असं योगायोगाने आज रंगभूमी दिन आहे आणि तो आम्हाला मोठ्यात मोठा गिफ्ट दिलेला आहे.
सकाळी मी इथून पूजा करून गेलोय.
सोशल मीडियावर आम्ही टाकलं ना.
दादा, एवढे याची एवढी स्तुती प्रशंसा झाली ना या या शोची, खतरनाक. म्हणजे आम्हाला स्वतःहून म्हणजे एवढी हे आहे, आम्हाला तो वाटते आम्ही शंभरच्या आसपास लवकरच पोहोचू. हो, धन्यवाद दादा.
किती तासाचं आहे?
दोन तासाचा, दोन सव्वा दोन तासाचा आहे.
तुम्हाला आम्ही आश्वासन देतो की हा ग्रुप परत तुमचा एक प्रोग्राम करेल.
हो, धन्यवाद.
ते शंभर पर्यंत ते पोहोचतील, त्याच्यामध्ये पहिले आपण मग शंभर वर पोहोचतील ते.
पहिले आपण
कोंबड्या नाही कुत्री.
घाण करता ना सगळ्या मनात साफ करायला लागते. कारून कारून तुम्हाला सवय चालले. कवरा खायचा ना कवरा ठेवायचा. बाला बकऱ्याचा ना तुला माहित ना या आत्या नाही.
तरी मी तुझे वनिसला सांगतो, तू लढू नको, घालवला बिचाऱ्याला.
बघ कशी आहे.
बघू, जाम भारी आहे.
बघू बघू.
बघ बघ, कुणी बघला नाही ना तुझा फोटोच भरणार नाही.
टेम्पो घेऊन आउटसाईडला भेटायला ये.
आहे आहे झाला प्रयोग, चालल्यात बॅगा घेऊन. सो आता आमचा प्रयोग संपलेला आहे आणि आज खूप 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 मज्जा आली. आणि प्रयोग कसा झाला?
धमाल.
धमाल. आणि प्रेक्षकांनी खूप एन्जॉय केला, आम्हीही खूप एन्जॉय केला, खूप डान्स केला आम्ही.
धमाल. प्रेक्षकांचं माहित नाही पण आमचं वेगळं.
फुल डान्स केलेला आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. सो गाईज, आता जातोय आमच्या आमच्या घरी आणि कधी प्रयोग बघितला नसेल तुम्ही तर नक्की या, लवकरात लवकर बघून घ्या. आणि आमचा pamyachigang YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पण करा. <laughs> चलो, बाय बाय.
बाय.